Savlyachi janu savli ह्या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सारंग सोफ्यावरती झोपलेला असतो. त्यावेळेस तिथे सावलीही असते आणि तो लगेचच उठतो आणि सावलीचा हात पकडतो आणि म्हणतो, इथे बस, मला ना एक कन्सेप्ट सुचले आहे आणि या कन्सेप्टवर आपण कॅम्पेन करू शकतो, असं तो सावलीला बोलतो आणि सावलीचंही मत घेतो आणि त्यानंतर तो तिलोत्तमाला जाऊन सांगतो. त्यावेळेस तिलोत्तमा त्याच्यावरती खूपच रागावलेली असते. ती म्हणत असते की तुला जर या आयडियावरती तुला कॉम्पिटिशन करायची असेल, ॲड कॅम्पियन पुढे घेऊन जायची असेल तर तुला एक वेगळा फायनान्सर शोधावा लागेल. आणि त्यावेळेस त्याला वाटतं की आई अशी का बोलते आहे, त्याला काहीच कळत नसतं. तर त्यानंतर तो सोहम आणि बबलूला घेऊन तो जात असतो आणि त्यांना जाताना ती गोष्ट त्याने सांगितलेली असते. आणि तेव्हा सोहम म्हणतो की सावली वहिनीनं आजपर्यंत जे पण काही केलं आहे ना त्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे आणि जर मुळातच ही गोष्ट तिच्यापासून सुरू झाली असेल तर यावरही तिच्या विठ्ठलाकडे नक्कीच काहीतरी उत्तर असेल, असं तो म्हणत असतो. आणि सावली इकडे विठ्ठलाला हात जोडत असते आणि ती खूपच आनंदात असते असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.